मस्त असा गरमागरम डोसा जो आहे.
अजून नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आज सकाळी मुलांसाठी डोसा जो आहे तो बनवत आहे. सकाळ सकाळची ही वेळ आहे, त्यामुळे सगळ्यात प्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर या ठिकाणी बघा सांबर जे आहे ते बनवण्यासाठी या ठिकाणी दोन कप जी आहे ती तुरीची डाळ घेतलेली आहे. दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्याने अशी धुवून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, थोडंसं तेल जे आहे ते टाकायचं आहे. त्यामुळे ज्यावेळेस याची शिट्टी होते त्यावेळेस काय होतं की जे पाणी आहे ते बाहेर निघणार नाही. तर डाळ स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. डोसा करायचा बघा रात्री ठरलेला होता, त्यामुळे ऐन वेळेस ह्या सगळ्या डाळी आणि तांदूळ ज्या आहेत त्या भिजवलेल्या होत्या. आणि आता ज्यावेळेस मी डोसा करायला सुरुवात केलेली आहे, आता जवळपास बाराच्या सुमारास झालेले आहेत, त्यामुळे ऑलमोस्ट हे सगळं डाळी वगैरे भिजलेले आहेत, चांगले आंबलेले आहेत. तर या ठिकाणी बघा तूर डाळ घेतलेली आहे, थोडीशी मूग डाळ आहे, त्यानंतर उडीद डाळ, सगळ्या डाळी थोड्या थोड्या घेतलेल्या आहेत आणि दोन ग्लास तांदूळ जे आहेत ते घेतलेले आहेत. आता मिक्सरवरती बारीक असं हे सगळं मिक्सचर याचं बनवायचं आहे.
मस्त असं हे बारीक झालेलं आहे, याला काढून घ्यायचं आहे.
दोन ग्लास तांदूळ घेतलेले होते, उडदाची डाळ अर्धा ग्लास घेतलेली होती आणि ज्या बाकीच्या डाळी आहेत ना त्या थोड्या थोड्या घेतलेल्या होत्या. त्यामध्ये मूग डाळ आहे, तूर डाळ आहे, मसूर डाळ आहे, या ज्या डाळी आहेत ना त्या थोड्या थोड्या घेतल्या होत्या. त्यामुळे बघा भरपूर असं भिजून ना ते डबल झालेल्या होत्या. तर आता हे मस्त असं मिक्सरवरती बारीक करायचं आहे आणि त्यानंतर डोसे जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. डोसे जर बघा तुम्हाला अगदी कुरकुरीत जर हवे असतील ना तर या ठिकाणी एक मोठा चमचा मेथी दाणे जे आहे ते रात्री भिजत घाला आणि त्यानंतर या डाळीबरोबर हे जे मेथी दाणे आहेत ते बारीक असे करा. यामुळे डोसा जो आहे तो अगदी कुरकुरीत असा मस्त लागतो, याची कडू वगैरे काहीही चव लागत नाही, डोसा अगदी कुरकुरीत मस्त असा बनतो. या ठिकाणी बघा सगळं पीठ जे आहे ते मिक्सरवरती मस्त असं बारीक केलेलं आहे आणि पीठ वगैरे बारीक करण्याच्या पूर्वी गॅसवरती मी वरणासाठी डाळ जी आहे ती देखील लावलेली होती. त्यामुळे जवळपास सगळी कामे जी आहेत ती एकसाथच कसं मॅनेज करायचं हे आता सवय झालेली आहे. तर हा सगळ्या सवयीचा भाग आहे. ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो त्यावेळेस हे सगळं सवय आपल्याला हळूहळू होत राहते. आणि आता या ठिकाणी सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या कट करून घेत आहे. तर याच्यामध्ये तुम्ही शेवग्याच्या शेंगाचा देखील वापर करू शकता, त्याचप्रमाणे वांगी असतील तर ते देखील टाकू शकता. सांबारमध्ये जेवढ्या भाज्या टाकल्या जातील तेवढ्या चांगलंच सांबार लागतं चवीला. तर या ठिकाणी फक्त बटाटा जो आहे तो घेतलेला आहे, त्यानंतर टोमॅटो जास्त घेतलेले आहेत कारण सांबार जे आहे ते थोडंसं चवीला आंबट लागलं तर छान लागतं. त्यानंतर कांदा घेतलेला आहे, अद्रक लसूण हे सगळं तयारी जी आहे ती करून ठेवायची आहे, त्यामुळे फटाफट सांबार जे आहे ते आपलं तयार होतं. आज मुलांच्या सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे मुलांसाठी डोसे जे आहेत ते बनवत आहे. कारण नेहमी काय होतं, सकाळी सकाळी मुलांच्या स्कूलची घाई असते, त्यामुळे सकाळचा टिफिन वगैरे असतो आणि बघा डोसे वगैरे बनवण्यासाठी निवांत वेळ लागतो, कारण मग त्यासाठी पीठ जे आहे ते भिजवावं लागतं, त्यानंतर मग याचे डोसे बनवावे लागतात, त्याच्याबरोबर सांबर चटणी हे सकाळी सकाळी घाईच्या वेळेमध्ये होत नाही. त्यामुळे म्हटलं की आज सुट्टी आहे, चला मुलांसाठी मस्त असे डोसे जे आहेत ते बनवूयात. उडदाचं वगैरे वरण बनवलेलं असेल ना तर मुलं ते आवडीने खात नाहीत, त्यामुळे सगळ्या डाळीचं प्रमाण जे आहे ते मी या डोशामध्ये ठेवलेलं आहे. याच्यामध्ये तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ ह्या सगळ्या डाळीचा वापर केलेला आहे. त्यामुळे हा जो डोसा आहे ना तो अगदी हेल्दी आणि पौष्टिक असा आहे.
सांबारची तयारी घेतलेली आहे, टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, कांदा जो आहे तो बारीक चिरलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, या ठिकाणी लसूण आणि अद्रक घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे आणि हिरवी मिरची. हिरवी जी मिरची आहे ती मी चटणी करण्यासाठी घेणार आहे. सांबार जे आहे ते तयार झालेलं आहे. पीठ जे आहे ते देखील तयार करून घेतलेलं आहे. आता मिक्स असं याला फेटून घेणार आहे.
सुट्टी असेल तर बघा काय होतं की मुलं वेळच्या वेळी आंघोळ वगैरे करत नाहीत, तर या ठिकाणी पाणी जे आहे ते देखील आंघोळीसाठी ठेवलेलं आहे. रोजचं जे रुटीन असतं तेच आपलं चांगलं असतं. काय असतं की रोजच्या रोज वेळेला स्वयंपाक होतो, सगळ्या गोष्टी वेळेवर होतात, breakfast लंच जो आहे तो अगदी वेळेवर होतो, त्यामुळे बाकीची जी कामे आहेत ना ती देखील घरातली वेळेवर होतात. मग सुट्टीचा जर दिवस असेल तर मग मुलांचं खेळणं वगैरे चालू असतं, दिवसभर असाच जातो. त्यामुळे बघा रोजचं जे रुटीन आहे ना तेच मला आवडतं. डाळ जी आहे ती बघा कुकरमध्ये लवकर शिजते, छोटा कुकरमुळे बराच फायदा होत आहे, लवकरात लवकर कामे जी आहेत स्वयंपाकाची ती होतात. तर या ठिकाणी बघा सांबार करण्यासाठी थोडंसं तेल जे आहे ते पातेल्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर जिरे मोहरी टाकायची आहे, कढीपत्ता वगैरे टाकायचा आहे, टोमॅटो जास्त घेतलेला आहे यामध्ये आणि बटाटा जो आहे तो नंतर या ठिकाणी शिजवून घेणार आहे. तर टोमॅटो वगैरे टाकल्यामुळे सांबारला चव छान लागते, याच्यामध्ये चिंच वगैरे टाकण्याची गरज नाही. तर दोन टोमॅटो जे आहेत ते मी या ठिकाणी टाकलेले आहेत. त्यानंतर हळद, जे काही बेसिक मसाले आहेत ते टाकायचे आहेत, छान असं परतून घ्यायचं आहे. प्लेट वगैरे झाकून ठेवल्यामुळं काय होतं की टमाटे जे आहेत ते अगदी मऊ असे शिजतात. तर याच्यामध्ये थोडासा सांबार मसाला जो आहे तो टाकलेला आहे आणि थोडासा गरम मसाला, या ठिकाणी एव्हरेस्टचा सांबार मसाला जो आहे तो टाकलेला आहे. त्यानंतर बटाटे वगैरे छान असे तेलामध्येच परतून घ्यायचे आहेत, त्यामुळे चव खूप मस्त अशी लागते आणि छान सगळं फोडणी वगैरे झाल्यानंतर याच्यामध्ये जी घोटलेली डाळ आहे ती टाकायची आहे. तर बघू शकता फोडणी जी आहे ती मस्त अशी झालेली आहे, कलर वगैरे मस्त आलेला आहे. आणि आता शेवटी याच्यात चवीपुरतं मीठ जे आहे ते टाकून घ्यायचं आहे.
डाळ जी आहे ती अगदी मऊ अशी शिजलेली आहे. गरम पाणी जे आहे ते मी आधीच करून ठेवलेलं होतं, त्यामुळे तरी जी आहे ती छान अशी वरणाला येते. नाहीतर काय होतं, तुम्ही थंड पाणी जर वापरलात तर तरी वगैरे वरणाला येत नाही, त्यामुळे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. बघू शकता कलर जो आहे डाळीला तो देखील मस्त असा आलेला आहे, कारण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली होती. तर फोडणी वगैरे करून घ्यायची आहे. सांबार जे आहे ते उकळेपर्यंत चटणीची वगैरे तयारी करून घेणार आहे. तर सांबार जे आहे ते मस्त असं झालेलं आहे, कलर देखील छान असा आलेला आहे.
याच्यामध्ये टाकलेले आहेत हे खोबरे, अद्रक व लसूणची पेस्ट, त्यानंतर कोथिंबीर आणि या हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ जे आहे ते टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. दही पाहिजे तर तुम्ही याच्यात टाकू शकता, दह्याचा वापर काही केलेला नाही मी. आता हे मिक्सरवरनं बारीक करायचं आहे. लाईट गेलेली आहे तोपर्यंत साईडला ठेवून घेते आणि जे पीठ तयार केलेलं आहे ते करून घेते.
सांबारला कलर जो आहे तो अगदी मस्त असा आलेला होता. दोन तीन उकळी आल्यानंतर सांबार जे आहे ते बंद करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडासा गरम मसाला जो आहे तो वापरलेला आहे. त्याच नंतर याच्यामध्ये एव्हरेस्टचा सांबार मसाला जो आहे तो देखील वापरलेला आहे. त्याच्यामुळे चव जी आहे ती खूप मस्त अशी लागते. गरमागरम हे जे सांबार आहे ते डोशाबरोबर खूप छान लागतं.
घ्यायचं आहे. लाईट गेल्यामुळे चटणी तर काही करता येत नाही मिक्सरवरती, तर पिठाला मीठ टाकून थोडंसं फेटून घ्यायचं आहे.
हे जे पीठ आहे ते चांगलं असं फेटून घ्या, कारण आपण याच्यामध्ये वेगवेगळ्या डाळी ज्या आहेत त्या मिक्स केलेल्या आहेत. तर ते सगळं मिक्सचर याच्यामध्ये मिक्स होण्यासाठी हे जे पीठ आहे ते चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट लागतात, मात्र पीठ चांगलं फेटल्यानंतर याचे जे डोसे आहेत ते अगदी कुरकुरीत आणि असे मस्त तयार होतात.
बघू शकताय मस्त अशी सांबराला आलेली आहे तरी. तर सांबार जे आहे ते मी काढून घेते साईडला. मस्त असा कलर आलेला आहे सांबारला, साईडला ठेवते. या साईडचा गॅस बारीक चालत आहे, तर या साईडचा बघूया. हां ठीक आहे, या साईडला करून घेते.
या ठिकाणी बघा डोसे करण्यासाठी डोसाचा जो तवा आहे तो मला भेटलेला नव्हता, त्यामुळे जे आपल्या चपातीचा तवा असतो रेग्युलरली तोच वापरलेला आहे. आणि मुलांना काही खायचं म्हटल्यानंतर असं आपल्याला कधी कधी ॲडजस्टमेंट करावी लागते. थोडंसं पीठ जे आहे ते टाकून बघितलेलं होतं की तवा जो आहे तो चांगला गरम झालेला आहे का. तवा चांगला गरम झाल्यानंतरच त्याच्यावरती हे बॅटर टाका आणि याचे डोसे जे आहेत ते बनवा, नाहीतर काय होतात डोसे जे आहेत ते तव्यावरती चांगले उमटत नाहीत. या ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस चटणी बनवता त्यावेळेस बघा याच्यामध्ये पाणी जे आहे ते सुरुवातीला टाकू नका, त्यामुळे काय होतं की चटणी जी आहे ती छान अशी मिक्स होत नाही, नारळ वेगळीकडे आणि पाणी वेगळीकडे होतं. त्यामुळे चटणी करत असताना जे आहे ती कोरडीच आधी फिरवा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान असं मिक्स करा. तर आता या ठिकाणी बघा तवा जो आहे तो चांगला तापल्यामुळे डोसे जे आहेत नंतरचे मस्त असे उमटत होते. सुरुवातीला जो डोसा आहे ना तो चांगला उमटत नाही, नंतर नंतर सगळे डोसे अगदी छान असे उमटतात. तर फोडणी जी आहे चटणीला ती करायची आहे, त्यासाठी तडका पॅन जो आहे तो ठेवलेला आहे. कढीपत्ता वगैरे काही नव्हता, जिरे आणि मोहरी अगदी साधी अशी सिंपल फोडणी केलेली आहे.
मला चटणी नको.
थांब, मला आधी आप्पाला देऊन येतो.
घरातील काही जणांना खोबऱ्याची चटणी आवडते तर काही जणांना सांबर आवडतं, तर त्यानुसार सगळ्यांना प्लेट जे आहे ते मी देऊन घेत आहे. या ठिकाणी बघू शकताय डोसा जो आहे तो छान झालेला आहे. पहिला डोसा असल्यामुळे थोडंसं या ठिकाणी काढण्यासाठी अवघड जात होतं, मात्र बाकीचे सगळे डोसे अगदी छान कुरकुरीत असे झालेले होते आणि असे फोल्ड करून द्यावं लागतं मुलांना, कारण हॉटेलमध्ये त्यांना असंच भेटतं. त्यामुळे काय म्हणतात की घरी देखील त्यांना तशाच पद्धतीनं जे आहे ना ते प्लेटिंग वगैरे करून द्यावी लागते. तर बघू शकताय मस्त असा कुरकुरीत डोसा जो आहे तो तयार झालेला आहे. गरमागरम असा हा डोसा सांबर आणि चटणीबरोबर तुम्ही सकाळच्या ब्रेकफास्टसाठी नक्कीच बनवू शकता. गरमागरम सांबर डोसे जे आहेत ते झालेले आहेत, चटणी झालेली आहे. तर देताना थोडंसं सांबर जे आहे ते चटणीमध्ये मिक्स झालेलं होतं. घरातील प्रत्येक सदस्यांना खाऊ घालण्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो आणि मोठी माणसं असतील घरामध्ये तर त्यांना खाऊ घालण्यात बघा खूप समाधान असं वाटतं, कारण त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो पाहून आपल्याला खूप छान वाटतं. तर म्हटलं की चला आधी पप्पांना देऊन घेऊयात आणि विचारूयात डोसे जे आहेत ते कसे झालेले आहेत. त्यांना खोबऱ्याची चटणी जी आहे ती आवडत नाही, मात्र थोडीशी दिलेली होती. तर बघूयात काय म्हणतात ते, कसं आवडतं की नाही ते.
विचारूयात कसं झालंय, खाऊन बघा, सांगा आम्हाला कसं झालंय ते. खा आणि सांगा.
हळू खावा. हो पण ओ
खोबऱ्याचे जास्त खाऊ नका.
असं अरे खोबरं क- कळते की नाही?
कसं झालंय? मस्त. सोहम म्हटला की मला थोडंसं करून बघू दे. तर बघा, थोडंसं कुकिंग मुलांना शिकवावी लागते, कारण बाहेर गेल्यानंतर कधी गरज पडेल सांगता येत नाही. आणि थोडासा इंटरेस्ट आहे पण त्याचा कुकिंगमध्ये सुरुवातीपासूनच. तर त्यांनी हा डोसा जो आहे तो टाकलेला आहे. बघूयात आता त्याचा डोसा जो आहे तो कसा बनतो. तर हा डोसा सोहम करत आहे. आर्याला विचारते कसा झालेला आहे डोसा, जरासं सांगा कसा झालेला आहे आम्हाला.
हम्म, छान झाले.
मस्त आहे, धन्यवाद.
हम्म.
दुपारचं जे जेवण आहे ते अगदी साधं होतं, चपाती, वरण, पत्ताकोबीची भाजी आणि भात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. तर चला भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.